राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरचे आमदार हिंदूंनी हिंदूकडूनच खरेदी करावी अशा पद्धतीचा फतवा काढायला लागलेत. अजितदादा पवार यांचा पुरोगामी चेहरा लोप पावायला लागलाय. त्यांच्या पक्षाची विचारधारा एक भेसळ झालेली आहे. त्यांना हिंदुत्वही पाहिजे आणि पुरोगामी विचारधाराही पाहिजे. त्यांनी आता ठरवलं पाहिजे की त्यांना हिंदुत्व हवं की पुरोगामित्व हवं. ही डबल ढोलकीची भूमिका योग्य नाही. यामुळे मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे, भयभीत करणारं वातावरण निर्माण झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे आमदार सातत्याने दंगलीला पोषक विधानं करतात, भडकाऊ भाषणं करतात. अचानक ते कर्मठ हिंदुत्ववादी झालेले आहेत. राज्यामध्ये दंगली आणि भीतीचं वातावरण अल्पसंख्याकांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि याला कारणीभूत अजितदादा पवार यांचा पक्ष आहे. अजितदादा पवार यांनी स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे, पण ते मिळमिळ भूमिका घेतायत हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात राज्य सरकारने जाहीर करावं, गृह विभागाने जाहीर करावं, मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं की असे फतवे काढता येतात का? आमदार GR स्टेजवर जाहीर करायला लागलेत का? अशा पद्धतीने जर फतवे निघत असतील तर महाराष्ट्रातलं वातावरण सणासुदीमध्ये त्या ठिकाणी दूषित झाल्याशिवाय राहणार नाही आणि सामाजिक सलोखा बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मुस्लिम बांधवांना मी आव्हान करतो की जर ते व्यापारावर बहिष्कार टाकायला लागले असतील तर अजितदादा पवार यांना आमचं आव्हान आहे की तुमच्या घड्याळ चिन्हावरती मुस्लिम बांधवांनी का बहिष्कार टाकू नये? आताही वेळ गेलेली नाही. मी समजून सांगतो, खुलासा मागवलाय, नोटीस देतो. ते आमदार काय डोनाल्ड ट्रम्पच्या पार्टीचे, अमेरिकेचे आमदार नाहीत, ते तुमच्या पार्टीचे आमदार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला स्ट्रॉंग भूमिका घ्यावी लागेल, नाहीतर ही डबल ढोलकीची भूमिका एक्सपोज झाल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्हाला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.